Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उद्धव ठाकरे यांच्या वैचारिक पलायनामुळे त्यांचे समर्थक पक्ष सोडून जात आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर खोचक टीका. मी डॉक्टर नसलो तरी मला किरकोळ ऑपरेशन करता येतात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शिवसेना प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे गुरू मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर तीव्र हल्ला चढवला आणि विचारले की त्यांचेच समर्थक त्यांचा पक्ष का सोडत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंवर काँग्रेसशी युती करून बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीपासून दूर गेल्याचा आणि शिवसेनेच्या मूळ तत्वांशी विश्वासघात केल्याचा आरोप केला. त्यांनी जालन्यात झोपडपट्टीवासियांसाठी पी आर कार्ड सर्वेक्षणाचे उद्घाटन केले. ते जालन्यात एका जाहीर सभेला संबोधित करत होते. जालनाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर असंख्य समर्थकांसह शिंदे गटात सामील झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, jalna.